नमस्कार, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. लोकसभेचा निकाल हा चार जून रोजी लागणार आहे आणि सर्व राज्याचं लक्ष हे जालन्याच्या निकालाकडे लागलेलं आहे. जालन्यामध्ये अशी लढत झालेली आहे, कल्याण काळे, रावसाहेब दानवे आणि अपक्ष लढलेले आहेत त्या ठिकाणी मंगेशदादा साबळे. तर मंगेशदादा साबळे हे वीस हजार मतांनी निवडून येण्याचे त्या ठिकाणी चर्चा रंगलेल्या आहेत. मंगेशदादा साबळे हा नवा चेहरा आहे आणि तो समाजासाठी काहीतरी करू शकतो. त्यांच्या आंदोलनं चर्चेचा विषय ठरलेले आहेत. पूर्ण राज्यामध्ये त्यांच्या आंदोलनाची चर्चा झालेली आहे, गाजलेले आहेत आणि त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून हजारो शेतकऱ्यांना देखील त्याचा न्याय मिळालेला आहे, विद्यार्थ्यांना न्याय मिळालेला आहे आणि म्हणूनच हा माणूस आपल्यासाठी काहीतरी करू शकतो म्हणून लोकसभेसाठी लोकांनी त्यांना निवडून दिल्याचं निवडून देणार आहेत, मतदान केलं आहे असा विश्वास त्या ठिकाणी व्यक्त केला जात आहे. येत्या चार जून रोजी निकाल आहे. त्या ठिकाणी कल्याण काळे आहेत, रावसाहेब दानवे आहेत, हे जुने सत्तेमधले सत्ता भोगलेले उमेदवार आहेत आणि त्यांच्यामध्ये अपक्ष लढले ते म्हणजे मंगेशदादा साबळे. मात्र ज्यावेळेस मंगेशदादा साबळे उभा राहिले त्यावेळेस त्यांच्याकडं असं पाहिलं जायचं की बाबा वय नाही त्यांचं किंवा शेतकरी मुलगा आहे, निवडून येईल का, अशा चर्चा रंगत होत्या. मात्र ज्यावेळेस ते गावागावामध्ये प्रचारासाठी फिरू लागले, सभा घेऊ लागले, नागरिकांच्या गाठीभेटी घेऊ लागले, त्यावेळेस एकच वातावरण तयार झालं आणि ते म्हणजे मंगेशदादा साबळेसाठी. मंगेशदादा साबळे निवडून येणार आहेत, त्यांच्याकडं निवडून येण्याचा कल का वाढला, लोकांना अपेक्षा का वाढल्या? कारण अनेक वर्षापासून तिथले जे उमेदवार आहेत दुसरे ते सत्तेमध्ये होते. मात्र नवीन चेहऱ्याला आपण आता त्या ठिकाणी संधी दिली पाहिजे आणि तसं व्यक्तिमत्व त्यांना मिळालं, तशी संधी तिथल्या लोकांना मिळाली, तिथल्या मतदारांना मिळाली, म्हणून त्या ठिकाणी मंगेशदादा साबळे हे निवडून येण्याचे चान्सेस आहेत अशी चर्चा देखील होत आहे. तर मंगेशदादा साबळे हे शेतकऱ्यांसाठी लढू शकतात, शेतकऱ्यांचा आवाज संसदेमध्ये लोकसभेमध्ये उठवू शकतात, विद्यार्थ्यांचे प्रश्न ते सोडू शकतात, तळागाळातल्या प्रश्नाची जाण असलेले ते आंदोलनकर्ते आहेत, व्यक्तिमत्व आहेत आणि त्याच दृष्टिकोनातून नागरिकांना विकास होईल असं चित्र त्या ठिकाणी त्यांच्याकडे पाहून स्पष्ट होत आहे. म्हणून नागरिकांचा कल तिथल्या मंगेशदादा साबळे यांना मत मतदान देऊन निवडून देण्याचा त्या ठिकाणचा कौल आहे. तर मतदान हे मतपेटीमध्ये बंद झालेलं आहे, उमेदवाराचं भवितव्य देखील मतपेटीमध्ये बंद झालेलं आहे. चार जून रोजी निकाल लागल्यानंतर कोणता उमेदवार निवडून येणार आहे हे तर स्पष्ट होणार आहे. मात्र मंगेशदादा साबळे निवडून येणार असल्याचे जास्तीत जास्त चर्चा आता गावागावामध्ये आहे. रावसाहेब दानवे तिथे मागील पाच ते सहा टर्म खासदार राहिलेले आहेत लोकसभेसाठी आणि ते केंद्रीय मंत्री देखील राहिलेले आहेत. तरीसुद्धा मंगेशदादा साबळेकडं नागरिकांचा कल वाढलेला आहे. तिथले कल्याण काळे देखील अनेक वर्षापासून राजकारणात आहेत, सत्तेत होते, तरीसुद्धा अपक्ष लढत असलेले मंगेशदादा साबळे यांच्याकडेच नागरिकांचा कल आहे. त्यामुळं आता इथली लढाई आणि इथला निकाल नेमका काय येणार याच्याकडं पूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. मात्र आता मंगेशदादा साबळे निवडून येणारच आहेत अशी चर्चा गावागावामध्ये आहे. नागरिकांना त्याचा विश्वास देखील आहे. त्यामुळं पूर्ण राज्याचं लक्ष हे जालना लोकसभेकडे लागलेलं आहे. जालना हे मराठा क्रांती, मराठा आंदोलनाचं केंद्रबिंदू आहे. मराठा आंदोलनाची सुरुवात जालन्यातल्या सराटी आंतरवालीतून झालेली आहे आणि फारसं वेगळं चित्र या निवडणुकीमध्ये आपल्याला जालना.